तर जय श्रीराम भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनल, ज्याचं नाव आहे N P editor. तर आजचा जो व्हिडिओ तो थंबनेल पण आपल्या लक्षात आलाच असेल. तर आजचा जो इफेक्ट आहे तो खतरनाक, म्हणजे आपण इफेक्ट तो मोबाईलमध्ये मारणार आहे, पण फोटोशॉपसारखा ते बिन आपण मारणार आहोत. ते एकदम सोप्या पद्धतीत आपण मराठीतून शिकणार आहोत कसा इफेक्ट मारायचा. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजचा जो व्हिडिओ तो खतरनाक म्हणजे खतरनाक इफेक्टवर बनणार आहे. तर याचा इफेक्ट तुम्ही आपला म्हणजे या जे फोटोला आपण इफेक्ट मारणार आहोत तो इफेक्ट आपण तुम्ही बर्थडे बॅनरमध्ये वापरू शकता. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर पिक्सार्ट ॲप हा प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर या ॲपला एडिट करताना नेटची काय आवश्यकता नाही, त्यामुळे मी नेट बंदच ठेवतो. तर असा फ्रंट पेज आल्यानंतर एडिट फोटो याच्यावर टॅप केल्यानंतर तुम्हाला जे फोटोला इफेक्ट मारायचा आहे ते ॲड करून घेतो. मी फोटोला जे इफेक्ट मारायचा तो मी फोटो ॲड करून घेतो. आणि फोटो इफेक्ट जर मारताना ती फोटो खतरनाक असली पाहिजे, म्हणजे कसं जेवढी भारी फोटो असेल तर तेवढी तुम्ही इफेक्ट भारी मारू शकता. <clears throat> तर मी फोटो ॲड करून घेतो. तर फोटो ॲड करून तुम्ही बघू शकता, तुम्ही फोटो ॲड केलेले तर फोटो बी म्हणजे कलरफुल असली पाहिजे, तर त्याच्यामुळे इफेक्ट म्हणजे कसा उमटून दिसतो आपला. तर तुम्ही या फोटोला काय नाही, हे फोटो राईट भारी दिसणार आहे. तर या फोटोला तुम्ही इफेक्ट नाही मारायचा, आपल्याला हिला कलरफुल करायचं. तर म्हणजे हे सगळी ब्लॅक करून टाकायची फोटो. तर आपण ॲडजस्ट या ऑप्शनवर जाऊन सॅच्युरेशन आहे ते सॅच्युरेशन जे आहे ते सगळं मायनस करायचं, त्यामुळे फोटो आपली ब्लॅक होऊन जाईल. तर फोटो आपले ब्लॅकच करायचे. तर राईटवर ऑप्शन आपलं. तर नंतर जी आपण पहिल्यांदा फोटो ॲड केली आहे तीच पुन्हा एकदा ॲड करायची, म्हणजे डबल, कारण की इफेक्ट मारलेला म्हणजे डबल फोटो असले ना तर आपण तुम्ही बघू शकता मी कसं करतो पुढे. तर आपल्याला डबल तीच फोटो ॲड करावी लागेल. तर मी डबल तीच फोटो ॲड करतो. तर मी डबल तीच फोटो ॲड केलेली आहे. तर ती बी ॲड केलेली जी फोटो आहे का ना ती व्यवस्थित फोटोवरती बसली पाहिजे, म्हणजे कसं म्हणजे जर पुन्हा प्रॉब्लेम येणार नाही. तर ही फोटो आपण जी फोटो ॲड केली का ना जी पहिल्या फोटोच्या खाली लावायची, लेअरच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही करू शकता ते ॲडजस्टमेंट. तर आता तुम्ही म्हणताल खाली फोटो केली, आता खाली काय करायचं, वरल्या फोटोवरती ऑप्शनवरती जाऊन वर एरर्स याच्यावरती जाऊन एरर्स ऑप्शन इरेज करायचे. म्हणजे तुम्हाला जे आता समजा मी आता गन इरेज करतो तर म्हणजे आपलं कसं फोटो कशी उमटून दिसली पाहिजे ना. तर मी कटिंग बरोबर करतो, तसेच सेम कटिंग करायचं तुमच्या तुमच्या पद्धतीनं. तर मी बी कटिंग करतो. तर तुम्ही ब्रशची साईज तुमच्या ह्याच्याच बरोबर ठेवू शकता तुमच्या साईजनुसार. तर मी बरोबर करून घेतो. तर व्यवस्थित सगळं हे करून घ्यायचे ॲडजस्टमेंट. तर इफेक्ट म्हणजे आपला खतरनाक इफेक्ट बनणार आहे. आणि ह्या इफेक्टचा वापर आपण बर्थडे बॅनरमध्ये करू शकता, कारण की बर्थडे बॅनर जेवढा इफेक्ट भारी म्हणजे फोटोला बसते तेवढी आपली फोटो उमटून दिसते है ना. तर आपल्या चॅनलवरती कोणी नव नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर ही बरोबर म्हणजे एकदम असं म्हणजे हे जे फेटा आहे वरला कलर लाल कलर, तर आपण व्यवस्थित इरेज करून घ्यायचं. ब्लॅक जे कलर आहे का ना ते वरला कट होऊन जाईल, म्हणजे आपण जे लावलं ते फोटोला पहिल्यांदा.
तर मी जरा बरोबर ॲड करून घेतो, जे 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 कुठे जास्त हे झालेलं आहे ते कडं, तर म्हणजे कडं बरोबर यायचं, म्हणजे कसं भारी दिसेल अजून फोटो. तर आपल्याला अजून पुढे प्रोसेस करायची आहे भरपूर. तर फोटोशॉपसारखा इफेक्ट आपण आपल्या मोबाईलमध्ये मारू शकतो, ते बी सोप्या पद्धतीने एकदम. ते पिक्सार्ट आपण या ॲपची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि टेलिग्रामवरती खाली टेलिग्राम लिंकची मी डिस्क्रिप्शन दिले, त्याच्यावरती उपलब्ध आहे. तर तुम्ही बघू शकता तर आपला इफेक्ट खतरनाक तयार झालेला आहे भावांनो. तर याच्यात जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर तुम्हाला वाटलं गंध अजून उमटून दिसत नाही, हे जे गंध आहे, तर आपण एक सेकंद, हां आता बरोबर झालं, ते चुकीमुळे झालं. तर तुम्हाला जर वाटलं गंध बरोबर दिसत नाही तर आपण जे फोटो खाली ॲड केलेले आहे त्या त्याच्यावर जाऊन हे ॲडजस्ट आहे का नाही त्याच्यावर तुम्ही असं म्हणजे तुमच्या तुमच्या सेनाबरोबर तुम्ही करू शकता. तर मी लाल, एकदम लाल, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, क्लिअरिटी कमी जास्त करू शकता. तर तुम्ही बघू शकता तर आपला खतरनाक, तुम्हाला वाटलं कलरमध्ये बी चेंज करायचं आहे बा, ब्लॅक, ब्लू, येलो, तर मी जे आहे पहिला ओरिजिनल कलर तेच राहू देतो. तर भारी दिसत आहे, खतरनाक टेम्पेस्ट, एकदम भारी इफेक्ट बसला आहे खतरनाक फोटोशॉपसारखा. तर तर तुम्ही बघू शकता, फोटो लॉक करून घ्यायचे सगळे, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला आउट करताना. तर बघू शकता भावांनो आपला इफेक्ट तयार झालेला आहे, खतरनाक इफेक्ट झालेला आहे आणि हा इफेक्ट म्हणजे खतरनाक बसलेला आहे. तर ह्या इफेक्टचा आपण जर बर्थडे बॅनरमध्ये जर उपयोग केला तर फोटो म्हणजे कसे उमटून दिसत. तर तुम्ही बघू शकता फोटो उमटून दिसत. आणि तुम्हाला अजून काय वाटलं म्हणजे जी फोटो खाल्ल्या फोटो आता नंतर फेटा बरोबर झाला ते वरलं लाल कलरचं, तर खाल्ल्याला जर आपल्याला इफेक्ट लावायचा असेल तर जी वरली फोटो जी आपण ब्लॅक केली आहे त्या फोटोला टॅप करून इथं जे F x option H D R one आहे का नाही त्याला सिलेक्ट करायचं आणि तुमच्या म्हणजे पद्धतीने तुम्ही इथे हे करू शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही, तर या बघा म्हणजे बदल झाला आहे थोडाफार, तर खतरनाक दिसत आहे इफेक्ट, म्हणजे भारी दिसला आहे त्याच्यातने. तर आता वरी डाउनलोडचा ऑप्शन आहे, त्यावरती डाउनलोड करून तुम्ही इफे फोटो हा इफेक्ट मारायला डाउनलोड करू शकता. तर मी डाउनलोड करून घेतो. तर भावांनो भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.